नमस्कार प्रेक्षक हो, काही माणसं आपल्या दुःखामध्ये अडकून आयुष्यभर उत्तरं शोधत राहतात, तर काही जण त्या दुःखांवर मात करण्याचा मार्ग शोधतात. आज आपण भेटणार आहोत अशाच एका विलक्षण प्रवाशास, हिंगोली जिल्ह्यातील संदीप वामनराव जाधव यांची कहाणी. एक साधा भक्त ते एक आत्मविश्वासाने परिपूर्ण व्यक्ती कशी बनली याची प्रेरणादायी गाथा आहे. हनुमान आणि महादेवाच्या निस्सीम भक्तीत मग्न असलेले संदीपजी प्रदक्षिणा, श्रावण महिन्यातील परिक्रमा आणि अनुष्ठानांमध्ये गर्क असायचे. पण तरीही आयुष्याच्या समस्या त्यांचा पाठलाग करत होत्या. एक वेळ अशी आली की मायग्रेनचा असह्य त्रास आणि अस्थिर मनामुळे त्यांनी सर्व आशा गमावल्या होत्या. मात्र एका साध्या पुस्तकाने त्यांच्या जीवनाचा सारा दृष्टिकोन बदलून टाकला. ज्ञानगंगा नावाच्या पुस्तकाने त्यांना एक नवीन दिशा दाखवली. संत रामपालजी महाराज यांच्या प्रवचनांमधील सत्याने त्यांना त्यांच्या समस्यांचं मूळ कळालं. मग एक क्षण असा आला की जिथं ते गुरुदीक्षा घेण्यासाठी हरियाणातील बरवाला येथे पोहोचले आणि त्यांच्या जीवनाने एक नवा मोड घेतला. अशा कोणत्या मंत्रसाधनेने संदीपजींना त्यांच्या आयुष्याला पुन्हा गवसलेलं सुख आणि स्थैर्य मिळालं? चला तर मग त्यांच्याच शब्दांमधून जाणून घेऊया हा अनोखा प्रवास.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
संदीप वामनराव जाधव.
आपण कुठून आलात?
माझं गाव केंद्रा बुद्रुक, तहसील सेनगाव, जिल्हा हिंगोली, महाराष्ट्र येथून आलो आहे.
आपला व्यवसाय काय आहे?
माझा व्यवसाय सलूनचं दुकान आहे माझं.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
मी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा नऊ दहा दोन हजार चौदा या दिवशी घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्याअगोदर आपण व आपला परिवार कोणती भक्तिसाधना करत होतात?
मी संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर हनुमानाची साधना करायचो आणि आमच्या हिंगोली जिल्ह्यामध्ये औंढा नागनाथ हे ज्योतिर्लिंग आहे, तेथे पण जायचो मी आणि महादेवाची साधना खूप करायचो. आणि आमच्या गावामध्ये हनुमानाचं मंदिर आहे, त्या मंदिरात पण मी सतत साधना करायचो, शनिवार उपवास करायचो आणि हनुमान चालिसेचं पठण करायचो. अशी साधना करत असताना माझ्या मन मनानंच मनमुखी मी मंत्र जाप करायचो, जय हनुमान ज्ञानगुण सागर अशा पद्धतीनं. आणि ही साधना करत असताना मला औंढ्याची प्रदक्षिणा घालण्यासाठी एका संतांनी सांगितलं होतं, मग ते पण करू लागलो मी. आणि औंढ्याला दरवर्षी श्रावण महिन्यात चार सोमवार मी पैदल परिक्रमा करायसाठी जात होतो.
सर, ज्याप्रमाणे आपण सांगत आहात की आपण महादेवाचे भक्त होतात आणि हनुमानावर आपली श्रद्धा होती, त्या अनुषंगाने आपण त्यांची भक्तिसाधना करत होतात. तर संत रामपालजी महाराजांच्या ज्ञानाबद्दल आपल्याला कसे कळाले आणि आपण संत रामपालजी महाराजांच्या शरणात कसे आलात?
मी संत रामपालजी महाराजांविषयी अनभिज्ञ होतो, मला माहीतही नव्हतं. आणि माझा एक मित्र गावामधून हरियाणा येथे जाऊन आलेला आहे अशी मला चर्चा ऐकू आली आणि मी त्या मित्राकडे गेलो आणि म्हटलं, बाबा तू कुठे गेला होता, काय करत होतास? तर त्याने मला सांगितलं की मी गुरु केलेले आहेत आणि तत्वदर्शी संत रामपालजी महाराज हरियाणा बरवाला येथे आलेले आहेत, तर तू पण गुरु करून घे म्हटले. तर मी थोडं लक्ष दिलं नाही. मी म्हटलं बाबा मी थोडा वेळ लागेल मला अगोदर. तर ते म्हटलं तुला वाचनाची आवड आहे, तर त्याने मला एक ज्ञानगंगा पुस्तक दिलं. मग मी पुस्तक नेलं आणि रात्रभर वाचलं. तर रात्री एक वाजता जेव्हा पुस्तक पूर्ण झालं त्यावेळेस मग माझ्या मनात एक विचार आला की खरोखरच आपण आतापर्यंत जी साधना करायचो त्या साधनेत किती हे आहे आणि मला ती साधना करूनही काही लाभ का होत नव्हते ते मला नंतर कळालं. कारण मला त्या ज्ञानगंगा पुस्तकामध्ये त्रिगुण काय आहेत, ब्रह्मा विष्णू महेश हे त्रिगुण कळाले आणि सृष्टीरचना मी हे टॉपिक वाचलं आणि त्यातून मला असं कळालं की खरोखरच भक्ती साधना ही वेगळी आहे आणि सद्गुरू करणं फार जरुरी आहे. सद्गुरूशिवाय तर मुक्ती नाही. आपल्या सर्वच शास्त्रांमधून आपल्या संतांनी आतापर्यंत आपल्याला संकेत दिलेले आहेत, परंतु माझा गुरु मी केलेला नव्हता आणि मनमुखी मनमुखी साधना मी करायचो, परंतु त्यातून मला कुठलाच लाभ होत नव्हता. त्याचं कारण हेच की गुरु नव्हता आणि सद्गुरू असणं फार जरुरी आहे हे मला ते पुस्तक वाचून कळालं. नंतर मी संत रामपालजी महाराजांविषयी माहिती करून घेतली आणि अजून काही साहित्य असलं तर ते दे म्हटलं मी माझ्या मित्राला. त्यानं मग अजून मला गहरी नजर गीतामे हे पुस्तकसुद्धा दिलं, मी ते पण वाचलं. आणि माझी माझी कंडिशन अशी होती की मी एक असा उदासीन व्यक्ती बनलो होतो, कारण मला सततची चिंता म्हणजे उद्याचं काय होईल याची खूप चिंता होती, कॉन्फिडन्स राहिला नव्हता. आणि अशी क अशा परिस्थितीत देखील मी हनुमानाची साधना करत होतो, पण मला कुठला उत्साह राहिला नव्हता जीवनात. आणि भयंकर असा एक असाध्य रोग मला जडला. त्यात तो रोग म्हणजे मला मायग्रेनचा त्रास होऊ लागला. मायग्रेनमध्ये माझा म्हणजे खूप लक्ष लागत नव्हतं, ॲसिडिटी व्हायची, पुन्हा अर्धं डोकं खूप दुखायचं. मग मला एक पेनकिलर घेतल्याशिवाय ते तो दिवस मला पूर्ण जात नव्हता. मग ते पेनकिलर घेऊ घेऊ, त्या गोळ्या घेऊ घेऊ माझ्या किडनीवरसुद्धा परिणाम व्हायची शक्यता निर्माण झाली. अशा कंडिशनमध्ये पोहोचलो मी. मग मी उद्विग्न झालो होतो आणि त्याचवेळी मला ज्ञानगंगा रूपानं सद्गुरूचं एक द्वार खुलं झालं आणि मी त्या माझ्या मित्राला सांगितलं मला पण बरवाला येथे घेऊन चाल. मग मी त्याला विनंती केल्याच्यानंतर तो म्हणला बाबा मी जेव्हा जाईन त्यावेळेस तुला सांगेन. परंतु असे योग आले, मी ज्यावेळेस दुकानावर गेलो आणि फार उद्विग्न परिस्थितीत एक दिवस हताश होऊन बसलो आणि विचार करू लागलो, तर तेवढ्यात त्या लक्षात आलं की बुवा मित्राला अजून काहीतरी असलं साहित्य वाचायला तर म बो त्याला त्याच्याकडून घ्यावं. तर त्याला फोन केला तर त्याने योगायोगाने सांगितलं मी आजच चाललो म्हणून, आणि तो निघालासुद्धा होता, कारण त्याच्या भावजईला उपदेश घ्यायचा होता अर्जंट. मग मी म्हटलं मला पण यायचं आहे. तर परमात्माने एवढी दया केली संत रामपालजी महाराजांनी की म्हणतात ना की बुवा गरज असल्यावर बरोबर सर्व व्यवस्थित होते आणि सद्गुरू तर पूर्णपणे आपल्या साधकासाठी काहीही करायला समर्थ असतात. मग माझ्यासाठी एवढी सम म्हणजे पैशाची पण तरतूद नव्हती माझी, परंतु भावाने मदत केली आणि त्या मित्रासोबत संत रामपालजी महाराजांच्या शरणी हिसारला रेल्वेमार्फत गेलो.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की जी पूर्वीची आपण भक्तिसाधना करत होतात त्या भक्तिसाधनेतनं आणि मनमुखी आचरणातून आणि मनमुखी मंत्रजापातून आपल्याला कुठल्याही प्रकारचा लाभ प्राप्त झाला नाही आणि तुम्ही तुमच्या मन मित्राच्या म्हणण्यानुसार संत रामपालजी महाराजांचं ज्ञान ऐकलं आणि संत रामपालजी महाराजांनी जे ते मला ज्ञानगंगेमार्फत जे ज्ञान दिलं ते तुम्हाला पटलं आणि त्या अनुषंगाने तुम्ही संत रामपालजी महाराजांची नामदीक्षा घेतली. तर या नामदीक्षा घेतल्यानंतर आणि जी संत रामपालजी महाराज आज जी सद्भक्ती देतात किंवा जो मंत्र देतात त्या मंत्राच्या साधनेने आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
सर्वात मोठा लाभ माझ्या परिवारापैकी मला अगोदर झाला, माझ्या जन्ममरणाचा फेरा चुकला, कारण मला मला सद्गुरू मिळाले आणि या ज्ञानातून संत रामपालजी महाराजांच्या सत्संग प्रवचनातून मला कळालं की सद्गुरूंशिवाय मुक्ती नाही आणि मला मुक्ती मिळणार आहे हे या ज्ञानातून मला समजलं आणि मी पूर्णपणे बिनधास्त झालो. मी कॉन्फिडन्स हरवलेला एक व्यक्ती असून मला संत रामपालजी महाराजांचा परिसस्पर्श झाला माझ्या जीवनाला आणि या लोखंडरूपी जीवनाचं एक सोनं झालं आणि माझ्या जीवनात उत्साह आनंद स संचारला. मी माझं जीवन धन्य समजू लागलो आणि मला म्हणजे मोक्ष मिळणार ह्या कल्पनेतून मला म्हणजे समजलं की मला या जीवनात मला मोक्ष मिळणार, म्हणून मी फ फार म्हणजे बिनधास्त जीवन जगत आहे आणि खुश आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांनी आपल्याला मोक्षप्राप्ती होईल अशा प्रकारची साधना सांगितली आहे, परंतु जो श्रोता आज आपल्याला बघत आहेत त्यांना आपल्याला हे कसं पटवून देता येईल की संत रामपालजी महाराज ही जी भक्तिविधी देतात किंवा जे मंत्र देतात त्या मंत्राद्वारेच माणसाला मोक्ष प्राप्त होऊ शकतो?
ह्याची प्रचिती मला सुरुवातीला आली, कारण मला मायग्रेनचा जो त्रास होता, मी उपदेश घेण्यासाठी संत रामपालजी महाराजांच्या आश्रमामध्ये गेलो बरवाला येथे आणि उपदेश घेतल्यानंतर मला लाईनमध्ये दर्शनासाठी पुकारा झाला की दर्शनाला ज्यांना दर्शन घ्यायचं आहे गुरुजींचं, संत रामपालजी महाराजांचं, तर दर्शनासाठी रांगेत लागलो आणि दर्शनासाठी गुरुजी आले समोर आणि त्यांनी संत रामपालजी महाराजांनी मला डोक्यावर असा आशीर्वादाचा हात ठेवला आणि खरोखर माझा मायग्रेनचा माझ्या जे अंगातून असं असं वाटलं मला, हलकंसं शरीर झालं माझं त्या क्षणी आणि माझा मायग्रेनचा त्रास असा पूर्णपणे बरा झाला. तेव्हापासून मला कुठलीही गोळी घ्यायचं काम नाही, कुठलीही पेनकिलर घ्यायचं काम नाही. आणि त्याच्यातून मला असं चार दिवस मी तिथं राहिलो, तिथली व्यवस्था, तिथलं सर्व पाहून असं आनंद विभोर झालो मी. कारण तिथं सर्व काही मोफत होतं. तिथं आंघोळीला साबण, तिथं लावायला तेल, संत रामपालजी महाराजांच्या सतलोक आश्रमामध्ये सर्व व्यवस्था आणि तिथं तिथल्या भक्तमंडळींचं वागणं बोलणं किती मायेनं आणि प्रेमानं होतं. मला तिथं स्वर्गसुख देखील थिटं वाटलं. लोक स्वर्गाचं वर्णन करायचे, त्यापेक्षाही तिथं मला खूप आनंद वाटला आणि असं लक्षात आलं की खरोखरच हा सतलोक आश्रम आहे असं वाटलं. आणि मग त्याच्यानंतर मग मी बऱ्याच गोष्टीत मला खूप लाभ झाले. मला सांसारिक लाभसुद्धा झाले आणि माझा मायग्रेनचा त्रास कमी झाला. माझ्या भक्तमतीसुद्धा काही त्रासात होत्या, त्यांनीसुद्धा नंतर उपदेश घेतला, त्यांचासुद्धा त्रास बराच कमी झालेला आहे. आणि माझ्या परिवारामध्ये मी आज सुखी आहे, आनंदानं जगत आहे.
सर, जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांच्या सद्भक्तीमुळे आज आपला परिवार आनंदाने जीवन व्यतीत करत आहेत आणि आज एक सद्भक्ती घेऊन आपण आपल्या जीवनाची वाटचाल पुढं चालवत आहात. तर या अनुषंगाने जे आपले जे मित्रपरिवार आहेत, जे आप्तेष्ट आहेत, जे नातलग आहेत, तसेच जो श्रोता आज आपल्याला बघत आहेत, त्यांना आपण काय संदेश देऊ इच्छिता?
संदेश तर सद्गुरू रामपालजी महाराजच देतात. मी तर सर्वांना हात जोडून नम्रतेने प्रार्थना करीन की सर्व माझ्या समाज बांधवांनी, माझ्या सर्व सर्व जगतातल्या सर्व लोकांनी ही विन माझा या हा इंटरव्ह्यू पाहून मा लक्षात घ्या की मी एक असा म्हणजे विवंचनेत जगणारा तरुण होतो, पण मला आज परिपूर्ण आयुष्याचा हा आनंद घेत आहे मी. आणि मला कळालेलं आहे की माझा पूर्णपणे मोक्ष होणार आहे. कारण कारण संतांनीसुद्धा सांगितलेलं आहे, मोक्ष रेखे आला तो भाग्य बिनटला. म्हणून मी आज धन्य आहे. मला सद्गुरूंचा संघ लाभलेला आहे आणि अशा परिस्थितीत मी संत रामपालजी महाराजांचा खूप ऋणी आहे. ते माझे सद्गुरू आहेत. सर्वांना मी विनंती करतो की हे मनुष्य जीवन फार अनमोल आहे, हे वारंवार मिळत नाही. चौऱ्याऐंशी लक्ष योनीचा फेरा पार करून आपल्याला एकदाच मनुष्य योनी मिळते आणि तीसुद्धा मिळाल्याच्या नंतर सद्गुरू मिळणं फार आवश्यक असते. आणि सद्गुरू मिळण्याचा हा दुर्लभ योग या जीवनात सर्वांसमोर आलेला आहे. सर्वांना मी विनंती करतो की आपण थोडंसं अंतर्मुख व्हा आणि सर्व सद्ग्रंथांमधून संत रामपालजी महाराज सत्संगाच्या माध्यमातून प्रवचन करतात, ते ऐका लक्षपूर्वक. आणि त्यांचं साहित्य आहे, जगण्याचा मार्ग एक पुस्तक आहे आणि ज्ञानगंगासुद्धा पुस्तक आहे, ते पण तुम्ही वाचा आणि ते फ्रीसुद्धा मागवू शकता. चॅनलच्या माध्यमातून स्क्रीनवर नंबर डिस्प्ले होतात काही, त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून ते पुस्तकसुद्धा फ्री मागवू शकता. अशा पद्धतीने तुम्ही सर्व ज्ञान घ्या आणि आपल्या जीवनाचं कल्याण करून घ्या.
सर, अ, जर कोण्या साधकाला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा किंवा नाममंत्र घ्यायचा असेल तर तो साधक गुरुदीक्षा किंवा नाममंत्र कसा घेऊ शकेल?
हे तर अगदी सोपं काम आहे. संत रामपालजी महाराजांचे मंगल प्रवचन, सत्संग प्रवचन विविध चॅनल्सवर प्रसारित होत आहेत आणि प्रत्येक चॅनलवर ज्यावेळेस तुम्ही सत्संग प्रवचन पाहत असता त्यावेळेस नम स्क्रीनवर काही नंबर डिस्प्ले होत असतात आश्रमाचे, तर त्या नंबरवर तुम्ही कॉन्टॅक्ट करून तुमच्या जवळच्या नामदान स्थळाचा पत्ता किंवा ॲड्रेस विचारू शकता आणि तेथे तुम्ही त्यांना विचारून नामोपदेश घेऊ शकता.
सर, ही जी नामदीक्षा आहे किंवा जो हा गुरुमंत्र आहे, हे जर एखाद्या व्यक्तीला घ्यायचा असेल तर त्याला किती पैसे द्यावे लागतात किंवा त्याला किती पैशाची वर्गणी किंवा पावती फाडावी लागते?
नाही, संत रामपालजी महाराजांचा नामोपदेश घेण्यासाठी कुठल्याही प्रकारचं शुल्क लागत नाही. निःशुल्क नामोपदेश आहे आणि सर्वांसाठी खुला आहे. संत रामपालजी महाराजांच्या नामोपदेशासाठी कुठलाही खर्च लागत नाही. उलट संत रामपालजी महाराजांनी नामोपदेश दिल्याच्या नंतर जे साहित्य म्हणजे सामुग्री लागते नामोपदेशाच्या नंतर, तर ती साहित्य सामुग्रीसुद्धा फ्री मिळते. कुठल्याही प्रकारचं एक रुपयाही शुल्क लागत नाही. निःशुल्क नामदीक्षा मिळेल.
धन्यवाद.
सत साहेब.
संपूर्ण विश्वामध्ये पाचशे पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक, सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची website W W W dot Jagadguru Rampalji dot O R G वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच एक किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच दोन या नंबरवर एस एम एस करू शकता किंवा सात शून्य तीन शून्य तीन शून्य तीन नऊ पाच शून्य या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.